राहुरी तालुक्यातील मुसळवाडी शिवारातील एका विहिरीत मृतदेह आढळल्याची माहिती राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना मिळताच ते पोलीस प्रशासनासह शासकीय रुग्णवाहिकासह घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी विहिरीत डोकावले असता बारदान्यात बांधलेल्या अवस्थेत मृतदेह असल्याचे दिसले. त्यानुसार सदर मृतदेह वर काढताच मृतावस्थेतील वासरू असल्याचं दिसून आले. परंतु या प्रकरणानं प्रशासनाची चांगलीच धावपळ उडाली असल्याचं दिसून आले. मुसळवाडी सेंटर रोडवरील महाडूक डॉक्टर कुलकर्णी यांच्या शेती विहिरीजवळील लगतच्या रस्त्याच्या कडेला असलेल्या चरामध्ये शेडनेट व जनावरांचा चारा साठवून ठेवण्याच्या कुटीच्या विनरमध्ये 2 ते 3 ठिकाणी दाव्यानं बांधलेल्या माणसासारखा असलेल्या अवस्थेत मृतदेह टाकून दिला होता. त्याचा वास सडून सुटल्यानं येणाऱ्या जाणाऱ्या ग्रामस्थांनी बघितले. त्यानंतर ग्रामस्थांनी घटनेची माहिती सरपंच नितीन धुमाळ यांना दिली. त्यानंतर धुमाळ यांनी राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना सदर घटनेची माहिती दिली. त्यानंतर राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे तातडीनं घटनास्थळी दाखल झाले व त्यांनी पंचनाम्यासाठी सदर मृतदेह खोलला असता त्यात मेलेल्या गायीचं वासरू आढळून आलं. सदर मृतदेह अज्ञात लोकांनी एखाद्या माणसाचा असल्यासारखं बांधलेलं होतं, परंतु तो जनावराचा निघाल्यानं शासकीय यंत्रणा व ग्रामस्थांनी सुटकेचा श्वास सोडला. परंतु या घटनेमुळे शासकीय यंत्रणेला व ग्रामस्थांना मोठा त्रास सहन करावा लागला व त्यांची मोठी धावपळ उडाली होती. दरम्यान अज्ञातांनी केलेल्या या कृत्यामुळे उपस्थित ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली व सदर इसमाचा शोध घेऊन त्यांच्यावर पोलिसांनी कडक कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थांमधून होत आहे.